नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मुख्यमंत्री पदासाठी रवींद्र चव्हाण यांचं नाव चर्चेत, रात्री थेट दिल्लीत बोलावलं, विनोद तावडेही पोचले. भाजपच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हा फॉर्म्युला राहणार असून उपमुख्यमंत्रीपद भाजपाकडे जाणार आहे हे जवळपास निश्चित झालं आहे. तसेच मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचे नाव पुढे असताना काल रात्री अचानक दिल्लीत पुन्हा राजकीय घडामोडी घडल्याचं समोर येत आहे. दिल्लीत काल रात्री जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी विनोद तावडे आणि जे पी नड्डा यांच्यात जवळपास एक तास बैठक झाल्याची माहिती समोर येत आहे. तसेच विनोद तावडे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या देखील मुख्यमंत्री पदावरून पुन्हा चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. यावेळी भाजपाचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जाणारे रवींद्र चव्हाण यांना देखील अचानक दिल्लीत बोलावून घेतलं आहे. त्यामुळे भाजपाच्या वरिष्ठांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याची प्रतीक्षा राज्याला असताना देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आमदार रवींद्र चव्हाण यांना देवेंद्र फडणवीस यांनीच गुरुवारी दिल्लीत बोलावून घेतलं होतं. पालघर दौरा अर्धवट सोडून रवींद्र चव्हाण दिल्लीत गेले. भाजप सरचिटणीस विनोद तावडे यांच्या समवेत अमित शहा यांची बैठक झाल्यानंतर बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास काय प्रतिक्रिया उमटेल याची चाचपणी पक्षश्रेष्ठींनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाबाबत आक्षेप असेल तर रवींद्र चव्हाण यांना संधी द्यावी अशी खेळी खेळली जाऊ शकते. ajit pawar यांच्या विद्यमानाने रवींद्र चव्हाण गुरुवारी रात्री मुंबईत परतले. शनिवारी अमावस्या संपल्यानंतर दिल्लीश्वर मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीचं नाव जाहीर करतील. देवेंद्र फडणवीस यांचे नाव मुख्यमंत्रीपदासाठी पक्केच आहे, पण जर काही वेगळा विचार करायचा झाला तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून रवींद्र चव्हाण यांचे नाव पुढे केले जाईल असंही सूत्रांकडून माहिती मिळत आहे. राज्यात मुख्यमंत्री पदासह दोन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे असं ajit pawar यांनी स्पष्ट केलं. तर गृहमंत्री पदासंदर्भात निर्णय मुख्यमंत्री घेणार असल्याची माहिती देखील ajit pawar यांनी दिली. दरम्यान अमित शहा यांच्या समवेत झालेल्या दिल्ली बैठकीत एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून बारा मंत्रिपदाची अमित शहा यांच्याकडे मागणीसोबतच विधान परिषदेच्या सभापतीपदाची देखील मागणी करण्यात आली आहे. मंत्रिपदात गृह, नागरिक विकास यासह महत्त्वाच्या खात्याची मागणी eknath shinde यांनी केली. मंत्रिपद देताना देखील पक्षाचा योग्य सन्मान राखावा अशी eknath shinde यांनी अमित शहा यांना विनंती केली आहे. त्यामुळे गृह खातं भाजप एकनाथ शिंदेना देणार का हे आगामी दोन दिवसात स्पष्ट होणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.